8 तास सुद्धा कमी पडतील असे ते व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या ऑफिसला गेलेला माणूस कधी खाली हात येत नाही. ते नगरसेवक सुद्धा नाही किंवा कुठले आमदार नसताना सुद्धा एवढी त्याही कामं केल्यात. अर्जुनभाईचं काम बघूनच पाठिंबा भेटतो त्यांना. भरपूर त्याही कामं केल्यात आणि ते कामाच्या याच्यावर त्यांना पाठिंबा भेटतो पब्लिकचा. आणि कामाचा विचार करून मला तर वाटतो की त्यांना तिकीट भेटावाच अशी माझी अपेक्षा आहे.
दर्शक बांधवांनो, आता सत्तर गावामधील हेडुसण या गावामध्ये आपण आलो आहोत. उपतालुका प्रमुख फुलाजी सर आहेत आपल्या समवेत आणि विलाजी भंडारी सर असतील किंवा सन्मान्य मोदर असतील माझे मित्र. अर्जुनभाईबद्दल त्यांना काय वाटतं? कारण इच्छुक उमेदवार अर्जुनभाई यांना कल्याण ग्रामीण विधानसभेमधून मतदारांचा किंवा स्थानिक भूमिपुत्राचा खूप मोठा पाठिंबा मिळतोय आणि त्यांचीच ती प्रतिक्रिया आपण घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या समवेत उपतालुका प्रमुख फुलाजी सरांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, तालुका प्रमुख पदावर तुम्ही विराजमान आहात. आज बातम्याचं वार्तांकन करतोय आणि लोकांचा खूप मोठा पाठिंबा सन्माननीय अर्जुनभाई पाटील यांना मिळतोय कल्याण ग्रामीण विधानसभेच्या उमेदवारीसाठी. ते इच्छुक उमेदवार म्हणून आपण वार्तांकन करतोय. आपलं मत काय की अर्जुनभाईबद्दल काय तुमच्या माध्यमातून काय अनुभव सांगाल किंवा पाठिंबा कोणत्या प्रकारचा द्याल?
आपले काटई गावचे अर्जुनभाई पाटील हे उमेदवारीसाठी शिवसेना पक्षातून इच्छुक उमेदवार आहेत.
बघू नका थोडा.
तर कसं आहे, त्यांच्या कामाबद्दल काय सांगायचं झालं तर आम्ही जे अपेक्षा करतो ते आमचे कामं पूर्ण होतात.
त्यांचं काम.
असे आमचे अर्जुनभाई पाटील यांना आमचा पाठिंबा असेल आणि जे आमचे वरिष्ठ शिवसेनेचे कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालू म्हणजे.
अच्छा, फुलाजी सरचं मत असं आहे की जे काही पक्षश्रेष्ठी आहे, जे काही मुख्यमंत्री एकनाथ सोमनाथ शिंदे असतील किंवा सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील किंवा जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे साहेब असतील, जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून जो उमेदवार उमेदवारी डिक्लेअर होईल त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम ते स्वतः करणार आहेत असं त्यांनी स्पष्ट त्यांचं मत आहे. अर्जुनभाईचे जवळचे मित्र, जिवलग मित्र हनुमानजी भंडारी सर आपल्या समवेत आहेत. सरजी, काय सांगाल? अनेकाचं म्हणजे अर्जुनभाईनं म्हणजे एक प्रेमाचा आपुलकी असते अर्जुनभाईकडं. कधी ऑफिसला गेलात तर तेव्हा म्हणजे तुम्हाला तुमच्या काही हितगुंज किंवा आर्थिक सहकार्य असेल किंवा इतर काय असेल, तुम्ही मित्र आहात, जिवलग मित्र आहात. काय सांगाल अर्जुनभाईबद्दल? अर्जुनभाईची उमेदवारी, इच्छुक उमेदवारीमध्ये आपण बातम्या लावतोय, लोकांचा पाठिंबा मिळतोय, आपलं मत काय?
अर्जुनभाई पाटील बद्दल बोलायचा झाला तर 8 तास सुद्धा कमी पडतील असे ते व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या ऑफिसला गेलेला माणूस कधी खाली हात येत नाही.
आणि खूप कामाचा खूप त्यांना ओढा असतो. त्यांचा कामाचा एवढा पसारा आहे की ते नगरसेवक सुद्धा नाही किंवा कुठले आमदार नसताना सुद्धा एवढी त्याही कामं केल्यात की भरपूरच. असं कोणीही सांगेल, कोणाला विचारलं तरी सांगतील कोणी पण, असे ते आहेत.
सर, कल्याण ग्रामीणच्या उमेदवारासाठी अनेक इच्छुक उमेदवार आहेत. रेस चालू आहे, स्पर्धा चालू आहे, अनेकांची कामं आहेत. काही नगरसेवक आहेत, काही माजी नगरसेवक आहेत किंवा महापौर वगैरे असतील, उपमहापौर असतील. एवढ्या प्रतिस्पर्धकामध्ये अर्जुन भाईचा पाठिंबा, लोकांचा पाठिंबा अर्जुन भाईला येतोय, मिळतोय, काय सांगाल त्याबद्दल?
अर्जुनभाईचं काम बघूनच पाठिंबा भेटतो त्यांना. भरपूर त्याही कामं केल्यात आणि ते कामाच्या याच्यावर त्यांना पाठिंबा भेटतो पब्लिकचा. आणि कामाचा विचार करून मला तर वाटतो की त्यांना तिकीट भेटावाच अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्हाला वाटतं तिकीट भेटावंच, परंतु त्यासाठी खूप काही स्ट्रगल आहे, वरिष्ठांचा विश्वासार्हता आहे. तशी विश्वासार्हता अर्जुन भाईनं जिंकली का, तुम्हाला काय वाटतं त्यावर?
नक्कीच ते कामाचं हे बघून जर त्यांना तिकीट द्यायचं असेल तर मग अर्जुन भाईच, बाकी नाही कोणी.
बरं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे सर्वसामान्यांतले मुख्यमंत्री आहेत, त्यांना सर्वसामान्यांची नाळ ओळखता येते. तसे अर्जुन भाई या कल्याण ग्रामीणमध्ये आहेत, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अर्जुन भाईबद्दल तेच मी बोललो ना आता की मी बोलायला गेलो तर 8 तास सुद्धा मला कमी पडतील, एवढी त्यांचा कामाचं हे आहे, पसारा आहे.
बरं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना काय विनंती कराल उमेदवारीबद्दल?
मला तर वाटतं की अर्जुन भाईला भाईचाच विचार करावा ते माझ्या मते.
हे होते हनुमानजी भंडारी सर. यांनी आता सांगितलं की अर्जुन भाईबद्दल 1-2 तास नाही तर 8 तास ही कमी पडतील, कारण त्याचं कर्तृत्व एवढं महान आहे. परंतु सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना पण त्यांनी विनंती केली की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण अर्जुन भाईच्या सीटबद्दल उमेदवारी डिक्लेअर करावी असं त्यांचं मत आहे. कारण नगरसेवक नसताना, कुठलं पद नसताना सुद्धा अर्जुन भाईनं एवढे मोठे कामं केलेत, मग आमदार झाल्यानंतर किती मोठे कामं होतील. आता ह्याबद्दल सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, सन्मान्य खासदार महोदय किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगेजी साहेब कुठला निर्णय घेतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अजय पवार सोबत मी बालासाहेब कांबळे, सिटी वार्ता न्यूज, हेडुसन, 27 गाव.